ताईच्या घरून मी सकाळी लगेच निघालोय, कारण कसं ती घरी काहीतरी बोलली वाटतं, मग त्यामुळं बाबांनी फोन केलेला की काम करू करून तिचं जीव चाललंय, घरचं पण करायचं बाहेरचं पण करायचं, आणि मग ती बडबड करणार नाही तर काय करणार आहे असं तसं. मग म्हणलं जावं आपण पण निघून लवकरच. आणि आधीच तिनं मला लय टेन्शन दिलेलं आहे, तो तर त्याचा तर काही निर्णय संध्याकाळी लागेलच खरी. मग मी काय केलं, सकाळी लवकरच निघालो ताईपासून, लवकर म्हणजे खूप लवकर निघालो. तरी पण तिथं काय बस नव्हत्या, शाळेची पोरं असतात ना सकाळ सकाळी, मग त्या विद्यार्थ्यांचीच गर्दी खूप होती आणि ती गर्दी जास्त असल्यामुळं बस काय तिथं थांबतच नव्हती. मग तरी पण मी नाश्ता केला नाही, काय केला नाही, तिथून हाय तसाच आंघोळ केलं, चहा घेतला आणि निघालो पटकन चहा घेतल्याच्या नंतर. आणि असं पण मला जरा बरंच वाटेना, मग मी आलो तिथंच मला एक तासभर तर बसावा लागला. त्याच्यानंतर लातूरमध्ये आलो, तिथं पण काही बस लवकर नाही. मग जेव्हा आली तेव्हा पण मी दुसरीकडंच बस बघायला लागलोय, तोवर तर ही बस भरली, पण मला बसाय पण जागा भेटली नव्हती. मग अर्ध्या रस्त्यातनं भेटली. आता आलोय मुरुडजवळ आलोय मी. तर कालच्या व्हिडिओत मला कमेंट आली की तुझ्या शेजारी बसलेली पोरगी कोण आहे? अरे बाबा कोण आहे ती, काय माझ्या ओळखीची ना पाळखीची. तर हे मामा जसं बसल्यात तसं ती बसलेली, काय माझ्या ती काय ओळखीची नव्हती ना पाळखीची नव्हती ना काय नाही. जागा तिथं भेटली. गाडीत कशी गर्दी होती ते तर तुम्हाला दाखवलंयच, गाडीत खूप गर्दी होती. मग लेडीज असो ना जेंट्स असो, तिथं जागावर बसायचं महत्त्वाचं होतं म्हणून बसलो. ती काय माझ्या ओळखीची नव्हती. लगेच कमेंट करतात की पोरींला घेऊन फिरायला लागलाय आणि ती पोरगी कोण आहे, ना ओळखीची ना पाळखीची, उगाचच काय पण काय. आणि अजून हो मला कमेंट आलेल्या की तुला किती बहिणी आहे ते टोटल आणि किती भाऊ आहे. मला सोडून 3 आहे ते भाऊ आणि बहिणी आहे त्या 5. मग त्यातनं एक एक्सपायर झाली, म्हणजे 4च बहिणी आहेत आता मला. 5 होत्या पण एक देवाघरी गेली. सगळ्याच बहिणी मला जीव लावतात, सगळ्या बहिणींच्या पोरी पोरं सगळेच मला खूप जीव लावतात. ताईच्या घरी व्हिडिओच नाही बनवला कारण मी रात्री गेलो 6 तर मला तिथं जायलाच वाजल्या. गेलो, थोडा वेळ बसलो, मग त्यांनी लगेच जेवण तयार केलं तर मग जेवलो, कारण मी काल दुपारी पण जेवण केलं नव्हतं. मग जेवलो की तिकडं भाचीच्या घरी गेलो, त्यांचं त्या जावयांचं ते फेसबुकचं काम करून द्यायचं होतं ना, त्यांचं चॅनल मोनेटाईज करून द्यायचा होता. मग ते दिलं करून, थोडंसं राहिलेलं तरी पण.
अजून मदत केलेली आम्हाला त्यात पण. मला एक काय तर जमत नव्हतं तर बालाजी दादा आहेत बघा, त्यांची मदत घेतलेली. त्यांनी मला ओळखतात बालाजी भाऊ, मग त्यांनी केली मदत. मग त्यांचं चॅनल ते मोनेटाईज केलं, अप्लाय केला, सकाळी झाला पूर्ण खरं तर तो. मग रात्री तिथं काय थोडा वेळ बसलो, पुन्हा त्यांनी चहा वगैरे केला, म्हणायला लागले जेवण करा. म्हणलं नाही मी जेवलोय म्हणलं. मग तिथं थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी चालल्या. त्याच्यानंतर घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर थोडा वेळ मला रात्री काही झोपच लागेना, माझी झोपच उडवली या पूजानं रात्री. काय तर उगा आग लावायचं काम करती, मग तिचा तर निर्णय लागणारच आहे आज. मग त्याच्यानंतर मी 1:30 नंतर झोपलोय आणि सकाळी उठलोय किती वाजता मी, 4:30-5 वाजता. आणि तिथून पुढं पुन्हा अजून लगेच आलोय मी. तिथं थांबाय भेटलं नाही. बहीण राग राग करत होती, म्हणत होती आलास तरी कशाला, एक रात्र फक्त इथं मुक्काम टाकाय आलास, काही ना खाला ना प्याला, सकाळी पण नाश्ता नाही केलं ना काहीच नाही. खरं मला कालपासून असं माझ्या पोटाला अन्नच नाही, असं रात्रीच फक्त खाल्लेलं. काय वडापाव वगैरे बघतोय इथं दिसतंय काय, पण काहीच नाही. मला लई भूक लागली. कितीला आहे शेंगदाणा पुरी? थांबा हा, द्या एक. शेंगदाणा तरी खातो, तेवढं तरी पोटात भर. मग सगळा अवतार खराब झालाय, कारण मला एकतर तिथं थांबून थांबून, आणि मी कपडे वगैरे पण काहीच घेऊन गेलो नव्हतो.
पाणी बॉटल.
ते थांबलं, म्हणलं लातूरमध्ये काहीतरी खावं, पण म्हणलं अजून नाही, माझा मूडच नव्हता, खाल्लं नाही ना काहीच नाही. बसमध्ये बसलो की व्हिडिओ करावा म्हणला, तिथं स्टँडवरती करायचं असं ठरवलेलं मी. व्हिडिओ स्टार्ट पण केला, पण त्यात मला फोन आला ना, तर मी परत म्हणलं राहू दे म्हणलं, व्हिडिओ न फिडिओ आता नंतर बनवता येईल का. मला तो लय टेन्शन आलेलं. अरे बाबा नो, काय पण कसं बोलताय, कोणती पोरगी दिसली व्हिडिओमध्ये तर ती थोडीच माझी कोण असू शकते, बरोबर की नाही? आता असं बसमध्ये कोण पण प्रवासी असतात ना, हे असं.
अरे बसलो गाडी.
भूक लागली खूप मला.
धाराशिवमध्ये गेलो तर खाईल मग काय तर. जायला यायलाच दिवस जातोय, उगाच गेलो असं वाटतंय. बहीण रागावली, म्हणे येतो तरी कशाला. जावई पण म्हणायला लागला मामा थांबा थांबा. तो चालला होता मटण आणायला, मी चिकन खात नाही म्हणून म्हणलं नको, नेक्स्ट टाइम बघू म्हणलं, राहू दे. नाही गेलो तसं चांगलं पण झालं की त्याचं काम झालं ना, त्याचा तो अप्लाय करायचा होता मोनेटायझेशन केलं ते. बाकी आता काही त्याला त्याचं तो बघेल, माझी जायची गरज नाही आता. घ्या शेंगदाणे खावा. शाळेचे विद्यार्थी आहेत, गर्दी वाढली बसमध्ये, आपण मला जागाच भेटली नसती. अचानक भयानकच आली ही बस, मी दुसरीकडेच बघतोय तवर लागले. गर्दी दाखवू काय? बघितलं, अशी गर्दी असते. फिरायला तर मला तर काय लय आनंद होतोय. काय काय तर बोलली आपण ती घरी, बाबा असं बोलले ना, ती चिडते करते तर ती काय चुकून नाही करत, तू करायला तसं असं. तिनं लय आग लावल्यात काल, त्याचा आज होईल हिशोब, काय ना काही लागेल त्याचा निकाल. चला.